नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली खूप जास्त टेन्शनमध्ये असते आणि ती रात्रीची पण खूप जास्त टेन्शनमध्ये असते. ती अर्जुनचीच वाट बघत असते. आणि आता मंडळी बघा, आता इकडे रविराज आणि प्रतिमा त्या बसलेल्या असतात आणि आता रविराज म्हणत असतात की अगं खरंच गं प्रतिमा, माझ्या पोरगीला जर कोण काय बोललं तर मग मला खरंच राग येतो. अगं पण आहे ना, मला तुझी एक सवय माहिती आहे, हा जर आहे ना, जर तुला जर दुःखी झाली मग तू जेवत नाही, तर मग चल आता आपण जेवायला जाऊया. आणि आता मंडळी आता ते खुशी खुशी ते जेवायला गेलेले आहेत. आणि आता मंडळी इकडे बघा, अर्जुन आणि चैतन्य त्या म्हणजे त्या अथर्व विचाराला शोधून शोधून वैतागून गेलेले आहेत. आणि मंडळी आता इकडे सायली म्हणजे आता हा म्हणजे आता ती देवाजवळ अशी म्हणजे हे लावते, देवा वगैरे लावते आणि मग ती देवासमोर अशी प्रार्थना करते. ती म्हणत असते की माझी इच्छा पूर्ण होऊन द्या, असं तसं होऊन दे, ती अशी प्रार्थना वगैरे करत असते मंडळी. आणि आता मंडळी बघा, आता अर्जुन आणि चैतन्याली म्हणजे फायनली आता या अथर्व विचारेला शोधलेला आहे. आणि मग आता अर्जुनला तर आता खूप जास्त राग आलेला असतो. मग आता चैतन्याला वाटत असतं आणि त्या अथर्वाला पण वाटत असतं की आता मारणारच. पण मंडळी अर्जुनने त्याच्या रागावर काहीतरी हे केलं आणि मंडळी त्यांनी त्याचा राग आता तो विसरलेला आहे. मंडळी त्यांनी खूप जास्त कंट्रोल केलेलं असतं. आणि मंडळी आता तो म्हणजे त्याच्यासमोर असंच त्या चैतन्याला म्हणतो आणि तो म्हणतो, अरे चैतन्य, समज आता हा अथर्व विचारे आला नाही हा, तर मग याचे म्हणजे याचे जिवंत राहायचे चान्सेस तर 1% असेल ना. मग आता हे ऐकल्यावर आता मंडळी अथर्व विचारे खूप जास्त घाबरलेला असतो आणि मंडळी तो घाबरलेला असतो. त्यामुळे आता अर्जुन मग परत म्हणतो की अरे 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 तू टेन्शन नको घेऊस, तू नाही मरणार. अरे पण तू जेलमध्ये तर जाशीलच ना रे, येणार आहे चैतन्य, आता जेलमध्ये तर पक्काच जाईल ना. मग आता हे ऐकल्यावर तो अजूनच घाबरतो मंडळी. आणि मग आता चैतन्य म्हणतो, हो रे अथर्व विचारे, तू तर जेलमध्ये तर तू जाऊ शकतो, पण जर तू जेलमध्ये पण नाही गेला तर मग तुझे जिवंत राहायचे चान्स 1% असेल. आम्ही तुला किती शोधलं पण तू तरी पण भेटला नाहीस आम्हाला, काय रे असं मंडळी म्हणजे आता अर्जुन त्या अथर्वला म्हणतो. आणि आता अर्जुन म्हणतो की आणि जर आता जर तुला जिवंत राहायचं असेल ना तर मग आमच्यासोबत आता परत चल. आणि मग आता मंडळी आता तो अथर्व विचारे आता त्यांच्या गाडीत वगैरे कुठेतरी गेलेला असतो. आणि इकडे अर्जुन आणि म्हणजे आता अर्जुन आणि चैतन्य शेवटी आता मस्त एक कप चाय पितात. आणि आता मंडळी बघा, आता सकाळची वेळ आहे आणि आता सायली म्हणजे अजूनही ती म्हणजे उभी आहे, म्हणजे तिने हा म्हणजे ती झोपायला वगैरेला तर गेलेली. आपण आता मंडळी बघा, आता ती तरी पण म्हणजे तिकडेच उभी आहे. आणि मंडळी विमलताई म्हणजे या सायलीला विचारते, अहो अर्जुन दादा लवकर येईल, मला माहिती आहे ना. हा मग आता मंडळी हे ऐकल्यावर आता सगळेजण म्हणतात, अगं हे सायली सांग ना काय, अगं कालपासून काय होतंय, काय होतंय सांग जरा मला. अर्जुन अजूनही आलेला नाही आहे आणि चैतन्य पण नाही आहे. आणि आता मंडळी आता सायली म्हणते, नाही ते ठीकच आहे, हां म्हणजे त्यांना काही झालेलं नाही आहे, ते लवकरच येतील. मग आता प्रतापराव म्हणतात की मग ते कुठे आहे, तुला कसं कळालं? हां मग आता म्हणजे मग आता सायली म्हणते की मला चैतन्य भाऊजीचा फोन आलेला, तेच मला म्हणते की आम्ही दोघं व्यवस्थित आहे, मग तुम्ही काळजी नका करू. आणि आता मंडळी इकडे बघा, हा नागराज, महिपत, प्रिया आणि ही साक्षी या चौघांचं ही मस्त पार्टी चालू आहे. हे सगळे पेढे वाटत आहे. पण मंडळी एक फनी सीन आहे, जेव्हा आता म्हणजे आता तो म्हणजे आता महिपत सगळ्यांना पेढे देतो, पण आता हा महिपत म्हणजे त्या प्रियाला पण पेढे जाण म्हणजे आता ॲक्टिंग करतो की मी तिला देतोय आणि मग तो स्वतःच खाऊन टाकतो. आणि मग आता मंडळी बघा, म्हणजे हा महिपत खूप जास्त कॉन्फिडन्स आहे आणि तो म्हणत आहे की संध्याकाळी तर एवढी भारी पार्टी होईल ना, एवढी भारी पार्टी होईल ना. तर मग आता ही प्रिया पण म्हणते अच्छा चांगली पार्टी होईल, मी पण येते ना मग. मग आता महिपत आणि नागराज म्हणतो अगं ये ये घाबरू नको, ये मस्त संध्याकाळची पार्टीला आपण मस्त ऐश करूया ऐश. आणि मग आता मंडळी आता बघा या प्रियाचं तोंड बघा. आणि आता मंडळी कोर्टात जायचा आता दिवस आलेला आहे. आणि आता मंडळी बघा, आता सायली आणि कुसुम आणि म्हणजे आता मधुभाऊ तिघेही जण बाहेर बाहेर उभे आहेत. आणि मग आता म्हणजे तिकडे एक ना हवालदार असतं, त्याला आता सायली विचारते की तुम्ही अर्जुन सुभेदारला कुठे बघितले आहेत का, ते माझे हसबंड आहे आणि ते अजूनही आलेले नाही आहे. तर मग आता म्हणजे तो हवालदार म्हणतो अहो ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, ते खूप जास्त हुशार आहेत, ते लवकरच येतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि आता मंडळी बघा, आता सायली आता हे सगळं म्हणजे आता मंडळी बघा, आता मग आता जशी ही साक्षी येते गाडीमधून आणि महिपत येतो, तसंच मग आता हा महिपत या सायलीकडे जातो आणि म्हणतो हो नमस्कार नमस्कार वहिनी, काय मग वहिनी, अहो बरेच दिवस झाले भेटला नाही तुम्ही, अहो पण तुमचे हसबंड कुठे गेले, हसबंड वाटतं कुठेतरी घाबरूनच गेलेत वाटतं. Point to be noted, point to be noted, A Pawar, point to be noted. आणि मग आता सायली मग आता रागातून बघायला लागते. तेव्हा आता मग म्हणजे आता माही पण अहो सॉरी सॉरी सॉरी, आता मी जातो हा का, तुमचे हसबंड काय माहीत कुठे गेलेत, आता आम्हाला जर लेट झाला तर मग काय होऊ शकतं तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आता जातो, तुम्ही इथे बसा. आणि मग आता मंडळी आता तो जात्या वेळेस पण आता म्हणजे सायलीला आता नमस्कार नमस्कार असं करून आता तो जातो. आणि मग आता मंडळी तो जायच्या आधी तर आता तिथून ती सायलीच निघून जाते. सायली, कुसुम आणि मधुभाऊ तिथून ते म्हणजे ते तिघे जण ते निघून जातात. आणि मग आता ते तिकडे बसलेले आहे आणि तिकडे मधुभाऊ त्या म्हणजे त्याच्यात ते उभे आहेत. आणि मंडळी आल्या आल्या ही साक्षी बघा कशी सायलीकडे बघून हसत असते. आणि मंडळी हे महिपत आणि साक्षी काहीतरी म्हणजे बोलत असतात एकमेकांची, म्हणजे आता तेच आता मधुभाऊ ऐकत असतात. आणि आता मंडळी आता सुरू करायला आता जज पण म्हणत असतात की अर्जुन सुभेदार आले नाही अजून, ते कुठे आहेत? पण मंडळी अचानक आता सायली अशी स्माईल देते आणि मग आता ती स्माईल देतच राहते. आणि मंडळी आता म्हणजे आता सगळेजण आता बघून शॉक होतात, कारण की आता मंडळी तिकडे आता अर्जुन सुभेदार आलेला असतो. आणि मग आता महिपत म्हणतो ए साक्षी काहीतरी गडबड आहे हा का, हा एवढा खुश वाटतोय म्हणजे काहीतरी गडबडच आहे. आणि मग आता ही साक्षी म्हणजे आता ही साक्षी म्हणते अहो अण्णा, मला तर काहीतरी गडबडच वाटते हो खरंच, कारण की हा एवढा लेट आला म्हणजे काहीतरी यांनी पक्काच काहीतरी मोठा सबूत घेतलेला आहे. आणि आता मंडळी बघा आता सायली कशी बघत असते. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. आणि मंडळी उद्याच्या भागात आपल्याला दाखवणार आहे की आता म्हणजे हा म्हणजे आता अर्जुन त्या साक्षीसमोर आणि महिपतसमोर आणि सगळ्यांसमोर अथर्व विचारेला आणतो. आणि मग आता ती साक्षी एवढी रडते, एवढी रडते. आणि मंडळी ती रडत का असते, कारण की आता म्हणजे आता तिला कळालेलं असतं की आता आपण लवकरच आता आपण जेलमध्ये जाणार आहोत, त्यामुळे आता ती खूप जास्त रडत असते मंडळी. आणि आता मंडळी हाच म्हणजे भाग तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. आणि आता मंडळी आता म्हणजे आता तो भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की मग तुम्ही ते बेल आयकनचं बटन दाबलं तर मग तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.